D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नियुक्त प्रशिक्षणार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने तरुण तरुणींनी मोर्चा काढला. प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाल केवळ सहा महिन्याचा असल्याने आता त्यांना पदावरून पायउतार व्हावे लागत आहे. मात्र ही धन ही पदे कायमस्वरूपी करण्याची मागणी त्यांनी लावून धरली आहे. राज्यात बेरोजगार तरुणांना रोजगारांच्या संधी मिळाव्या त्यासाठी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली होती. या अंतर्गत गाव पातळीवर विविध पदांवर तरुणांची निवड करण्यात आली. मात्र ही पदे केवळ सहा महिन्याच्या कालावधीसाठी असल्याने आता नियुक्त प्रशिक्षणार्थ्यांना पद सोडावे लागत आहे. त्यामुळे त्यांनी या पदांना स्थैर्य मिळावे, ही योजना दीर्घकालीन व्हावी आणि रोजगार हमी मिळावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर शांततापूर्ण मोर्चा काढला. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यांच्या मागण्यांचा विचार करून सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली. Amol Jadhav, D news Marathi.
तर काय सांगाल, आज या ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांचा मोठा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन होतं, त्या आंदोलनाला बसले होते. काय सांगाल, खेडोपाडीतून आलेल्या ज्या महिला भगिनी आहेत त्या आंदोलनाला बसतायत, हक्काचं जे आंदोलन आहे ते करतायत, काय सांगाल, सरकारने काय दखल घेतली गेली पाहिजे?
सर्वप्रथम मी तुमच्या सर्व न्यूज चॅनलचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुम्ही त्यांच्या या ज्या काही मागण्या आहेत त्यांना वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आलात, तुमचे धन्यवाद. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातील सर्व एकंदरीत सर्व महिला किंवा युवक वर्ग या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की यांनी शिक्षण घेऊन काय असा गुन्हा केला. आणि एक बाजूला जे माजी मुख्यमंत्री ते सांगत होते की आम्ही सर्वांना सर्व घटकांना न्याय देऊ आणि त्यांना या याच्यामध्ये प्रशिक्षण म्हणून काम घे काम दिलं आणि जी आर मध्ये चार पॉईंट पाचच्या या प्रकरणामध्ये ते असं सांगतात की त्यांना जर त्यांनी प्रशिक्षण योग्य प्रकारे केलं तर त्यांना आम्ही कायमस्वरूपी करून घेऊ आणि आता त्यांना सांगतात की तुमचा कार्यकाळ या ठिकाणी संपत आहे, तर त्यांना ते चुकीच्या पद्धतीने एक वेगळ्या दिशेने त्यांना घेऊन जात आहे. तर माझी अशीच विनंती आहे मायबाप सरकारला की त्या लोकांनी चांगल्या पद्धतीने कामं केलेले आहे, ज्यांनी चांगले कामं केले आहे त्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी करून घेण्यात यावे, हीच विनंती.
आपण जर बघितलं तर एक आदिवासी पदाधिकारी म्हणून आपण ग्रामीण भागामध्ये कार्यरत आहात. ग्रामीण भागातली शाळा असतील, त्यांचा दर्जा असेल, त्या सुधारण्यासाठी या नव तरुणांना तरुणींना शासनाने संधी देऊन पुढे कायमस्वरूपी करण्यासाठी ठोस काय पावले उचलायला पाहिजे? काय
सर्वप्रथम तुम्ही जे आता बोलले त्याच्यामध्येच ती गोष्ट आहे की आपल्याला शिक्षणाचा दर्जा वाढला गेला पाहिजे आणि खास करून खेडेपाडीमध्ये जे शिक्षण आहे ते वाढण्यासाठी स्थानिक बोली भाषेमधलं जर त्या ठिकाणी युवा प्रशिक्षणाचे असेल तर नक्कीच त्याचा फायदा हा समाजातील प्रत्येक घटकापाशी होईल, त्यांचा पाया मजबूत होईल आणि भविष्यात ते आपले मुलं चांगल्या पद्धतीने पुढे शिकतील. पण ज्यांना जे शिकवायला ते जर आधांतरी असतील, त्यांची जर मानसिकता डिस्टर्ब होत असेल तर मला नाही वाटत की पुढे भविष्यात त्याच्यातून काही फायदा होईल. म्हणून त्यांना कायमस्वरूपी रुजू केलं तर नक्कीच ते चांगला फायदा समाजासाठी देतील.
अ, हे जे आंदोलन आहे ते आंदोलन कंटिन्यू, त्यांच्या मागण्या तर पूर्ण झाल्या नाही, कंटिन्यू करणार आहेत, तर आपली संघटना त्यांच्या पाठीमागे उभी राहील का?
नक्कीच आपल्या जेवढ्या आदिवासी स- स- संघटना आहे त्या सर्व संघटना त्यांच्यासोबत अ, कधी पण उप- उभे उभे राहणार आहेत त्यांच्या पाठीमागे.
मागणी आहे की आमचा जो कार्यकाळ संपलेला आहे तो वाढवून द्यावा आणि जे पण इथले प्रशिक्षणार्थी आलेले आहेत ते त्यासाठीच आलेले आहेत. आम्ही शांततेने शांततेच्या मार्गाने आज जे आंदोलन करतोय, तर आम्ही सरकारला कुठेतरी हा इशारा देतोय की आज जे आम्ही शांततेत आहोत याचं कारण एवढंच आहे की आम्हाला कार्यकाळ वाढवून द्यावा. जे काही तोंडी राजकारणी नेत्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी जे काही आश्वासनं दिलेले ते आम्हाला लेखी स्वरूपात हवे हवे आहेत, जे की आठ पंधरा दिवसात आम्ही त्याची वाट पाहू. ते जर झालं नाही तर आम्ही यापुढे आंदोलन किंवा उपोषणाचा विचार जरूर करणार आहोत. आणि त्याही नंतर अजूनही काही लोकांचे जे पगार झालेले नाहीत, होणारच आहेत, पण वेळेवर भेटणं हा सुद्धा एक मुद्दा आहे. त्यामुळे त्यांचेच काही लोकांचे सहा सहा महिन्यांचे पगार बाकी आहेत, तर सरकारने हा सुद्धा विचार करावा त्यांच्या गोरगरिबांच्या पोटा पाण्याचा, जे की सहा महिन्यापासून बिना पगाराची नोकरी करतायत, तो सुद्धा पगार त्यांनी वेळेवर द्यावा.
नैना तोता सोनवणे. नमस्कार, मी नमस्कार मी नैना तोता सोनवणे.
सुरू नाही केलं.
नमस्कार, मी नैना तोता सोनवणे.